कोंढवा खुर्द परिसरात हडपसर मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार गंगाधर बधे यांनी आयोजित केलेल्या प्रचार पदयात्रेत कोंढवा ग्रामस्थ नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. प्रचारार्थ पदयात्रेत महिलांनी औक्षण करून विजयाचे आशीर्वाद दिला. हडपसर विधानसभा मतदारसंघात राजकारणाची गरमी वाढू लागली आहे. मात्र मतदारसंघातील दिग्गज राजकीय नेता असलेले महादेव बाबर यांनी अपक्ष उमेदवार गंगाधर बधे यांच्या रूपाने सांगली पॅटर्न राबवण्याचा निर्धार केला आहे. सोमवारी कोंढवा खुर्द परिसरामध्ये आयोजित केलेल्या पदयात्रेत जागोजागी स्थानिक नागरिकांनी उमेदवार गंगाधर बधे यांना आशीर्वादरूपी पाठिंबा दिला आहे. पदयात्रेदरम्यान गंगाधर बधे यांनी सांगितले.
213 हडपसर मतदारसंघामधून अपक्ष उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवत आहे. मला संपूर्ण जनतेचा चांगला पाठिंबा आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये माझं नाव आहे. मी सामाजिक एक काम करत असतो आणि आत्ता जी मला यांना जो प्रश्न विचारला किंवा ह्या भागामध्ये जे आहे ना प्रश्न सुटले का, तो पक्ष जे कुठलेही असू द्या, कुठेही कुठलाही आमदार होऊ द्या, ज्या त्या भागामध्ये काय काय ना परत काम करत असतो, त्याबद्दल काय प्रॉब्लेम नाही. परंतु जे आज समस्या आहेत आपल्या भागातल्या, जे गेले 5 वर्ष झाले जे काय चालू आहे प्रकरण, या प्रकरणामध्ये सगळ्यांना सर्व कल्पना आहे आणि त्या प्रकरणामुळे आपल्या भागामधील सर्व समस्या जे अडीअडचणी जे आहेत किंवा जे ट्रॅफिकच्या समस्या, आरोग्याच्या समस्या, त्यानंतर जी आहे आपल्या भागामध्ये जी डेव्हलपमेंट, क्रीडांगण, हॉस्पिटल, दवाखाने, हे सगळे जे प्रॉब्लेम एखाद्याला जर काय झालं तर आज या ट्रॅफिकच्या मुळे सर्व पुण्या शहरामध्ये किंवा आपल्या भागामध्ये इथून आपल्याला कुठं पोहोचायचं म्हणलं तरी कुणाला काय प्रॉब्लेम आला तरी आपल्याला माहिती आहे आज किती वेळ जातोय. म्हणजे असे सर्व समस्या झालेल्या आहे. आम्ही हा मला जर लोकांनी संधी दिली तर आम्ही हा आवाज तिथं जरूर उठवू आणि आपल्या हडपसर मतदारसंघामध्ये पुणे शहरामध्ये जे जे काय असेल त्याकरता चांगलं काम करू, एवढं मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हडपसर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार गंगाधर बधे यांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही पदयात्रा कोंढवा बुद्रुक गावठाणामधील भैरवनाथ मंदिर या ठिकाणी ग्रामस्थांच्या सोबत ग्रामदैवतेचे दर्शन घेऊन पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. ही पदयात्रा कोंढवा बुद्रुक गावठाण, लक्ष्मीनगर, काकडे वस्ती, संत ज्ञानेश्वर नगर, कान्हा चौक, टिळेकर नगर, गोकुळ नगर, साईनगर या ठिकाणी समारोप करण्यात आला. यावेळी माऊली कामठे, मधुकर धांडेकर, संदीपदादा दांडेकर, सचिनदादा निंबाळकर, मधुकर नाना मरळ, रामदास कामठे यांच्यासह अनेक ग्रामस्थ आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
पदयात्रेत मोठ्या प्रमाणात असलेला जनसमुदाय पाहून जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले होते.
श्री माननीय गंगाधर अण्णा बदे ही गेल्या 25 ते 30 वर्षापासून अन्नदानच्या कामामध्ये सर्वोष्ट गावाकरांना कुठलीही पर्यंतची काळजी लागत असली तरी ती सर्वांना मदतीचा हात, कधी बी काय कुठलं पद नसताना 25 वर्ष झालं हा माणूस गावचा इतिहास घडवित आहे. तरी सर्वांना विनंती आहे की त्यांनी सगळ्या लोकांनी येत्या 20 तारखेला 16 नंबरचं बटन दाबून इशी हा चिन्ह त्यांचा आहे, तरी त्यांनी सर्वांनी त्यांना त्यावेळेस सहकार्य करावे.